आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
दिनांक 9 जानेवारी रोजी अमरावती जिल्ह्यातील वरुड व तिवसा पोलीस स्टेशन हद्दीत येणारे एटीएमची गॅस कटरचा वापर करून अज्ञात चोरट्यांनी केलेल्या चोरीच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद साहेब यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण वानखडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पथक तयार करून सदर गुन्ह्याच्या विविध दिशेने तपास करण्यात आला. तपासादरम्यान सदर पथकाने घटना घडल्यापासून सलग 11 दिवस 1200 किलोमीटर प्रवास करून सीसीटीव्ही आणि तांत्रिक बाबींच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला. अशावेळी पोलीस पथकाने अत्यंत कुशलतेने नमूद गुन्ह्याचे कटात सहभागी असलेला आरोपी मोहम्मद तौफिक मोहम्मद कमरुद्दीन, वय 32 वर्ष, राहणार जमालगड, तालुका पुन्हाना, जिल्हा नुह, मेवात, हरियाणा यास हरियाणा येथून अटक करण्यात आली होती. तर त्याच्या इतर साथीदारापैकी काही आरोपींना 21 जून रोजी अटक करण्यात आली, तर इतर फरार आरोपींना पण लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती मिळालेली आहे. सदरची कार्यवाही अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री विशाल आनंद सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमार सर यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण वानखडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, पोलीस स्टेशन वरुड येथील पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, पोलीस स्टेशन तिवसा येथील पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ व त्यांची टीम सहित सायबर पोलीस चेतन गुल्हाने, रितेश वानखडे यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.